बघूयात पुढचे अठ्ठेचाळीस तास कुठे कुठे पाऊस होणार. लवकर लवकर जॉईन करा, लवकर लवकर. हो कृष्णाय कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंद. ओम कृष्णाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय. हो कृष्णाय वासुदेवाय हरे प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
तर नमस्कार सर्वांचे, सर्व लवकर लवकर जॉईंट व्हा. बघूयात आज पाऊस कुठे आणि कधी राहणार, या भागामध्ये पाऊस व किती होणार, सर्व काही ग्राफच्या माध्यमातून. सर्वांनी जॉईंट व्हायचे. कुठे किती होणार पाऊस सर्व काही बघूयात. चला सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. तुम्ही कमेंट करून तुमचा भाग नक्की सांगा, तुमचा भाग कोणता आहे. जे जॉईंट होत आहे त्यांनी तुमचा भाग नक्की सांगा, तुमचा भाग मला कमेंट करा. तुम्हाला जिल्हा व तालुका कोणता येतो ते आपण त्या भागात सरळ ओरूया. आता नागपूरमध्ये आहे आपण, तर नागपूरला आज संध्याकाळपर्यंत पाऊस नाही, उद्या नागपूरमध्ये पावसाची शक्यता आहे. जे लाईव्ह बघताय त्यांनी कमेंट करा आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा, तुमचा जिल्हा कोणता ते, जिल्हा तालुका काय असेल ते नक्की सांगा. त्यानंतर कोल्हापूर म्हणलं तर कोल्हापूरला आज पावसाची शक्यता आहे. इथं एम एम बघू शकता, वन पॉईंट थ्री एम एम कोल्हापूरला. आणि एक कमेंट आली सरळ त्या कोल्हापूरलाही पाऊस असणार उद्या, आज नाही.
त्यानंतर संभाजीनगर जर म्हणलं तर संभाजीनगरच्या काही भागामध्ये पाऊस होणार. तुम्हाला ज्या ठिकाणचं लागतं तिथलं संभाजीनगरला पाऊस होण्याची शक्यता. हे मी नाही सांगत, हे हा ग्राफ सांगतोय जी पी एसद्वारे. बघा, तुम्हाला इथवर तुम्हाला मेजरमेंट दिसत असेल zero point nine M M. त्यानंतर संभाजीनगर आपण बोललो, संभाजीनगरच्या काही भागात जास्त शक्यता, जसे की दौलताबाद, खुलताबाद, येलोरा साईड जे आहे तिकडे पाऊस नक्की होणार आज. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा डबल टॅप करून.